नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. माविमतर्फे नवतेजस्विनी प्रदर्शनाचा शुभारंभ. बचत गटाची उत्पादने अव्वल दर्जाची, ब्रँडिंगसाठी प्रयत्न करावेत, जिल्हाधिकारी अजित कुंभार. महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत राबविले जाणारे उपक्रम महिलांना आर्थिक स्वावलंबी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. महिला बचत गटांच्या सदस्यांनी विविध कौशल्य आत्मसात करून उत्पादित केलेल्या अव्वल दर्जाच्या वस्तूंची ब्रँडिंग तसेच पॅकेजिंग गुणवत्तेसह वेगळेपण टिकवणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त महिला व बालविकास विभागाच्या सहकार्याने स्वराज्य भवन परिसरात आयोजित नवतेजस्विनी प्रदर्शनाचे उद्घाटन करताना ते बोलत होते. जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक नयन सिन्हा, महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर, नाबार्डचे श्रीराम वाघमारे, माविम सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी नीता अंभोरे, पोलीस निरीक्षक सुनील वायदांडे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी महिला बचत गटांच्या स्टॉलला भेट देऊन सदस्यांशी संवाद साधला व विविध उत्पादनांची माहिती घेतली. या तीन दिवसीय नवतेजस्विनी प्रदर्शनात ग्रामीण महिला भगिनींनी निर्माण केलेली उत्पादने अकोलेकरांना उपलब्ध होणार आहेत. प्रदर्शनीत शंभर बचत गटांचा प्रदर्शनात सहभाग असून एकूण पन्नास दालनांद्वारे रसायन विरहित, भेसळविरहित खाद्यपदार्थ, शोभिवंत वस्तू, दैनंदिन वापरासाठी उपयुक्त वस्तू अशा अनेक बाबी उपलब्ध होणार आहेत. हे प्रदर्शन दिनांक तेवीस मार्चपर्यंत रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजताच्या दरम्यान सर्वांसाठी खुले आहे. या तीन दिवसात बचत गटांच्या उत्पादन विक्रीतून पंधरा लाखाहून अधिक उलाढाल अपेक्षित आहे. ग्राहकांना महिला बचत गटांनी तयार केलेली रासायनिक रंगविरहित उत्पादने ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. या उत्पादनामध्ये मायक्रोमच्या शोभिवंत वस्तू, बांबूचे टोपले, वारली पेंटिंग, गोडंबी, लोकरीच्या शोभिवंत वस्तू, घरातील देव्हाऱ्यातील शोभिवंत वस्तू, ज्वेलरी, मातीपासून बनवलेल्या वस्तू, झाडू, फडा तसेच खाण्याचे स्वादिष्ट पदार्थ, आवळा पदार्थ, रेडीमेड ढोकळा पीठ, नाना प्रकारचे सुगंधी मसाले, सर्व प्रकारचे लोणचे, विविध प्रकारचे पापड व पापड मसाले, गोडंबी, पॉपकॉर्न, केळीपासून बनवलेले चिप्स व सर्व प्रकारचे तृणधान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी आदी उपलब्ध राहत राहील. त्याचप्रमाणे विशेष दालनांद्वारे जेवणाबरोबरच खीर, मांडे, रोडगे, आवळा पुरणपोळी, बिट्ट्या, झुणका भाकर अशा मराठमोळ्या पदार्थांची रेलचेल राहणार आहे.
राबवला काय?
माविम नव तेजस्विनी महोत्सवाची आजपासून सुरुवात होते. या महोत्सवामध्ये आता पुढचा तीन दिवस हा महोत्सव चालणार आहे.
तर या महोत्सवामध्ये ग्रामीण भागातील माविमच्या बचत गटांच्या ज्या काही सदस्य आहेत त्या महिलांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची उत्पादनं इथं अकोलेकरांच्या सेवेसाठी आलेली आहेत. तर या उत्पादनामध्ये खाद्यपदार्थ आहेत, त्यासोबतच हँडीक्राफ्ट्स आहेत, ऑर्गॅनिक प्रकारचे सुद्धा उत्पादनं इथे उपलब्ध आहेत. खूप चांगल्या प्रकारे या महिलांनी अशा प्रकारची उत्पादनं बनवून अतिशय माफक किमतीमध्ये आपल्या अकोलेकरांसाठी इथं उपलब्ध केले आहेत. तर अकोलेकरांनी अधिकाधिक संख्येने इथे येऊन या सर्व उपक्रमाला चांगल्या प्रकारची दाद द्यावी अशी मी त्यांना सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.